दरम्यान राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाचा इशारा बसलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच रायगड जिल्ह्याला सुद्धा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं सुद्धा आवाहन करण्यात येत आहे. मुसळधार पावसाचा इशारा आता सध्या राज्याला बसलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गला सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. रायगड जिल्ह्याला सुद्धा रेड अलर्ट हवामान विभागानं जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांना प्रशासनाकडून आता सतर्क राहण्याचं सुद्धा आवाहन करण्यात येत आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाचा इशारा मिळालेला आहे. हवामान विभागानं हा इशारा दिलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून जरा मान्सूननं ब्रेक लावला होता, मात्र आता पुन्हा एकदा त्याच जोमानं पाऊस पुन्हा बरसू लागलेला आहे. त्यामुळे आता रायगडसह रत्नागिरी, सिंधुदुर्गाला सुद्धा पावसाचा रेड अलर्ट बसतोय. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसा पावसानं जोर धरण्याची शक्यता वर्तवली जाते. हवामान विभागाकडून तशा पद्धतीचा गाईडलाईन सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. रायगडमध्ये आता पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रत्नागिरीसह सिंधुदुर्गामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागा विभागाकडून देण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी सध्या आपल्या सोबत आहे. तुषार, सध्या पुन्हा एकदा राज्याला पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच काल काल दोन दिवसांपासून धुळे जिल्ह्यासह राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला ही जोरदार सुरुवात झालेली आहे. राज्यातला विचार केला तर काल धुळे जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, वादळी वाऱ्यासह हा पाऊस झाला आणि त्या ठिकाणी एक शेतकऱ्याच्या अंगावरती वीज कोसळून दुर्दैवी यामध्ये मृत्यू झाल्याची घटना देखील घडलेली आहे. असं असताना देखील राज्यात रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग ह्या भागात देखील प्रशासनाचे ते रेड अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा खरीप हंगामाचा हा सीझन असल्या कारणामुळे शेतकऱ्यांची आता मशागतीला सुरुवात केलेली आहे. असं असताना आता मुसळधार वादळ हा नुकसान देखील तेवढाच कारणीभूत ठरणार आहे.
धन्यवाद तुषार, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता राज्याला पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे.